बौद्ध गया बिहार येथील महाबोधी विहार गैरबौद्धांच्या ताब्यात असल्याने बौद्ध धम्मगुरू व बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावा, या मागणीसाठी नंदुरबार शहरातील विविध सामाजिक राजकीय संघटनांच्या वतीने तहसीलदार यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. तात्काळ महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावा, अन्यथा संपूर्ण देशात 8 तारखेला धरणे प्रदर्शन करण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला. 39 news, Nandurbar.
विहार हे गैरबौद्धांच्या ताब्यात आहे. ते गैरबौद्धांच्या ताब्यातून बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि जो 1949ला कायदा केलेला आहे, तो कायदा रद्द करण्यात यावा, अशी आम्ही राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांना आम्ही निवेदन करत आहोत. या ठिकाणी त्या निवेदनासाठी आम्ही सर्व बौद्ध समाज बांधव आणि सर्व नंदुरबार जिल्ह्यातील सर्व बौद्ध समाजांच्या सर्व संघटना या ठिकाणी एकत्रित येऊन या निवेदन देण्यात आलेलं आहे.
महाबोधी विहाराला जो जो काही बौद्ध भिक्खूंनी उपोषण सुरू केलेलं आहे, त्या उपोषणाला आमच्या सगळ्या संघटनांचा पाठिंबा आहे. आणि जर का हे झालं नाही, तर कदाचित याच्या पुढे जिल्हा आणि तालुका स्तरावर देखील अशी विविध शासकीय कार्यालयांवर आम्ही उपोषण करणार आहोत.
महाबोधी बुद्ध विहाराचा, महाबोधी बुद्ध विहाराचा, महाबोधी बुद्ध विहाराचा.